सोवेली पंचक्रोशी सहकारी औद्योगिक वसाहतीमध्ये कोकण ऑक्झी मिनरल वॉटर प्रकल्पाचा शुभारंभ. सोवेली पंचक्रोशी सहकारी औद्योगिक वसाहतीमधील संस्थेचे उपाध्यक्ष डॉ. विकास शेट्ये यांच्या विकास एंटरप्रायझेसमार्फत कोकण ऑक्झी या नावाने सुरू झालेल्या मिनरल वॉटर प्रोजेक्टचे उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष रमेश दळवी यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून पार पडले. या प्रोजेक्टचे मालक डॉ. विकास मधुकर शेट्ये यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त हा प्रोजेक्ट सुरू करून आज लोकार्पण केला आहे. यावेळी बोलताना संस्थेचे अध्यक्ष आणि उद्घाटक रमेश दळवी यांनी संस्थेच्या एकूणच वाटचालीचा आढावा घेतला आणि सोवेली औद्योगिक सहकारी संस्थेमध्ये डॉ. विकास शेट्ये यांचे मोलाचे सहकार्य व योगदान असल्याचे नमूद करून उर्वरित उद्योजकांनी देखील आपला उद्योग उभारण्यासाठी विशेष प्रयत्न करावेत असे आवाहन केले. प्रकल्पाचे मालक डॉ. विकास शेट्ये यांनी सांगितले की, साधारण 50 लाखांची गुंतवणूक मी या ठिकाणी केली असून 8 ते 10 लोकांना प्रत्यक्ष रोजगार दिला आहे. माझ्या या नवीन उद्योगाला सर्वांनी सहकार्य करावे आणि उद्योग वाढीसाठी ईश्वरचरणी प्रार्थना करावी अशी विनंती केली. यावेळी शुभेच्छा देताना संस्थेचे संचालक दगडू बैकर यांनी आम्हाला या औद्योगिक वसाहतीमध्ये डॉ. विकास शेट्ये यांचे सतत मार्गदर्शन लाभत असते. आम्ही देखील पुढील कालावधीत एखादा नवीन व्यवसाय डॉ. शेट्ये यांच्या मार्गदर्शनाने सुरू करू असे सांगितले. शुभेच्छा देताना महाड अर्बन बँकचे संचालक ॲडव्होकेट राकेश साळुंखे यांनी डॉ. शेट्ये सरांच्या मार्गदर्शनाचा आम्हाला कायम लाभ होत असतो. नवीन नवीन व्यवसाय मंडणगड तालुक्यात कसे येतील यासाठी डॉ. शेट्ये सतत प्रयत्न करत असतात असे सांगून डॉ. शेट्ये यांना वाढदिवसानिमित्त आणि त्यांच्या नवीन व्यवसायाला शुभेच्छा दिला. या कार्यक्रमाला संस्थेचे संचालक दगडू बैकर गुरुजी, ॲडव्होकेट राकेश साळुंखे, यश तेज फाउंडेशनचे ॲडव्होकेट यश घोसाळकर तसेच भारतीय जनता पक्षाचे युवक नेते यश सुनील मेहता, विश्वजित लोखंडे, ॲडव्होकेट तेजकुमार लोखंडे, संस्थेचे सभासद वैभव कोकाटे, संजीव जाधव, संजय सुखदरे, विहंग फूड्सचे विहंग जयंत पारकर, पत्रकार विनोद पवार, मुन्ना सुर्वे, कोकण नगरीचे संपादक महेश महाजन, प्रोजेक्टचे व्यवस्थापक इम्रान ठोकण, त्यांचे सर्व सहकारी कर्मचारी आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. डॉ. विकास शेट्ये यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी सरफराज चिपळूकर, ॲडव्होकेट राकेश साळुंखे यांनी केक आणला होता. तसेच यश मेहता, ॲडव्होकेट यश घोसाळकर यांनी देखील केक आणला होता.
आता तो दुसरा आहे.
इथे होतं का? दोघा मिळून एक का?
सोवेली पंचक्रोशी सहकारी औद्योगिक वसाहत या वसाहतीच्या प्लॉटमध्ये श्री आमचे संस्थेचे उपाध्यक्ष विकासजी शेटे यांच्या मिनरल वॉटरच्या ह्या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व आमचे संचालक आणि सर्व विकास शेटेंना मानणारे काही मंडळी आहेत या ठिकाणी, ते सर्व मी या ठिकाणी योगायोग असा की आज विकास शेटेंचा जन्मदिन आणि याचा औचित्य साधून आपण या फॅक्टरीचं ओपनिंग करतो. आणि ओपनिंग करत असताना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की या मंडणगड तालुक्यामध्ये कोणत्या गोष्टीची गरज आहे आणि ही गरज जाणून 1993मध्ये या औद्योगिक वसाहतीचं रजिस्ट्रेशन केलं आणि 6/1/93च्या नवीन औद्योगिक धोरणाने या तत्कालीन मुख्यमंत्री पवारसाहेब, शरद पवारसाहेब याने बसाव एक नवीन औद्योगिक धोरण तयार केलं आणि या नवीन औद्योगिक धोरणामध्ये की त्या त्या तालुक्यातील छोट्या छोट्या उद्योगांना प्राधान्य देऊन बेकारीचं निर्मूलन कसं करता येईल अशा प्रकारची त्यामध्ये ती संकल्पना होती. आणि त्या माध्यमातून ज्या वेळेला हे क्षेत्र आम्हाला मिळालं त्याचं पूर्ण प्रोसेस आपण केलं. अखेर हे क्षेत्र संस्थेला मिळालं. संस्थेला मिळाल्यानंतर संस्थेने संपूर्ण कामकाज पुढं केलं. परंतु याच्यामध्ये एक पथ्य पाळलं आम्ही की या संस्थेच्या प्रत्येक टप्प्याचं काम करत असताना आम्ही कुठेही प्रसिद्धी घेतली.
अनेक पत्रकारांनी मला संपर्कात आले, अहो हे अमुक अमुक माणूस असं बोलतोय, अमुक मंत्री असे बोलतायत, अमुक आमदार असे करतायत. काही नाही, ते काय म्हणत असतील तर त्यांच्या पद्धतीने ते म्हणतील, परंतु पूर्णपणे शासनाच्या निकषाप्रमाणे हे औद्योगिक वसाहत आपण या ठिकाणी उभी केली आणि उभी करत असताना आज आनंद होतोय की या फॅक्टरीतून किंवा या औद्योगिक वसाहतीतून आज आमचा प्रोडक्ट मार्केटमध्ये जात आहे. आज ह्या मार्केटमध्ये जात असताना की या मी फक्त ह्या वर्षभरातला किंवा 2 वर्षातलाच कालावधी तुम्हाला सांगतो, शासन आमच्या पाठी लागलेलं, आम्ही शासनाच्या पाठी लागलो, परंतु ज्या काही गोष्टी आम्हाला आर्थिक पाठबळ पाहिजे ते मिळू शकलं नाही. आणि त्यासाठी योगायोगाने जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आमचे जवळचे मित्र उद्योग खात्याचे मंत्री असल्यामुळे त्यांनी थोडीशी आम्हाला यामध्ये सहकार्य करायची भूमिका घेतली आणि त्यांनी एकंदरीत या औद्योगिक वसाहतीचा आढावा घेतल्यानंतर त्यांनी पूर्णपणे सहकार्य करायची भूमिका घेतली, स्थानिक आमदारांनी भूमिका घेतली, परंतु थोडंसं नाही म्हटलं तरी अधिकारी वर्ग जे होतं याने त्याच्यामध्ये थोडीशी अडचण निर्माण करण्याचा प्रयत्न केला की तुमच्या त्या ठिकाणी कुठलाही एखादा प्रोजेक्ट नसताना ही योजना त्या ठिकाणी राबवता येणार नाही, अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतली. मी अनेक वेळेला जे प्लॉटधारक आहेत यांच्या सभा घेतल्या, संस्थेच्या जनरल सभा घेतल्या आणि एकमेव विषय की आपण प्रत्येकाने आपला प्लॉट विकसित केला पाहिजे ह्या भूमिकेने शेवटी शेवटी आम्ही कंटाळलो दोघेही. म्हटलं एक मी सुरू करतो आणि एक तुम्ही सुरू करा आणि मग पुढची काय असेल ती गोष्ट बघू. परंतु या आमच्या विचाराला काही जे संचालक आमचे जे आहेत यांनी सुद्धा सहकार्य करायची भूमिका घेतली. मग प्रत्येकाचा प्लॉट कंपाऊंड करणं या सगळ्या गोष्टी त्यांनी भूमिका घेतली. संस्थेचा त्याच्याशी काही संबंध नाही, परंतु त्यांनी पुढे येणं हे गरजेचं होतं आणि त्याप्रमाणे तेही पुढे आले. आज या ठिकाणी आज विकास शेट्यांच्या या क्षेत्रावर हे प्रोडक्शन बाहेर पडत असताना मी या ठिकाणी विनंती करतो, ज्या ज्या ठिकाणी संस्थेला मानणारा वर्ग आहे त्याने या बाटलीचा उपयोग करावा, त्याचं मार्केटिंग करावं आणि या औद्योगिक वसाहतीतील या मिनरल वॉटरचं जोरात खप वाढावा हीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
माझे मित्र विकास शेट्टी साहेब आणि ह्या संस्थेचे अध्यक्ष की जे आज कित्येक वर्ष ही संस्था स्थापन करण्यासाठी, उभा राहण्यासाठी सरकार दरबारात सतत झुंज देऊन आज ही संस्थाच मुळात आता रूपरेषेला इथं आलेली आहे. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आजच्या ह्या फॅक्टरीचं उद्घाटन. ज्यांचा आजच नेमका जन्मदिवस आहे ते विकासजी शेटे यांच्याबद्दल काही सांगू नये हेच कळत नाही. सर्व काय भरपूर त्यांनी सांगण्यासारखे आहे. स्वतः एक जबरदस्त दिग्गज मनुष्य आणि स्वतः अध्यक्ष रमी दळवी आणि उपाध्यक्ष विकासजी शेटे, आम्ही बाकी सगळे संचालक मंडळ आहोत, त्यांना सातत्याने सहकार्य आम्ही करत असतो. आणि त्याची एक फलश्रुती म्हणून प्रथम रमी दळवीने इथे कसलं गॅस ते हां, ते चार्जिंग त्यांनी गॅस टाकल्यानंतर 2 नंबर विकास शेट्टी आता इथे सातत्याने होऊन त्यांनी फॅक्टरी सुरू करतायत.
चार्जर.
आम्ही सगळे संचालक म्हणून त्यांनी आम्ही निर्णय घेतलेला आहे कुणी कुणी काय करायचं, त्याप्रमाणे आमची प्रगती किंवा त्या वाटचाल आम्ही आहोत. माझाही थोडासा उद्योग या 2-3 मध्ये इथं उभा राहील, बाजूला माझाही प्लॉट आहे, असू द्या तो भाग नाही, पण विकास शेट्टी ही आम्हाला प्रेरणा प्रोत्साहन सातत्याने देतात. हे करा, ते करा, ते करा, ते रात्रंदिवस इथंच राहतो का उन्हातान्हातनं लाईटिंग बिटिंग पोल आणि ह्या सगळ्या ज्या इथं स्थावर मालमत्ता होणं निर्माण करण्याची जे प्राथमिक ज्या सुविधा आहेत त्या निर्माण करणं हेच त्यांचं काम आहे. आणि ते सातत्याने आम्हाला धीर देत आहेत आणि आशीर्वादही देऊन पुढं कसं जायचं याचं मार्गदर्शन ते सातत्याने करतात. त्या म्हणून आपण सर्व इथे उपस्थित आहात, वेगवेगळ्या क्षेत्रातले वेगवेगळे मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले, पत्रकार आमचे आहेत किंवा शेट्टी साहेबांच्या भगिनी, त्यांचे मिस्टर, सगळी मंडळी, आपण मित्रमंडळी इथे उपस्थित आहात. आपल्या सर्वांनाही त्यांच्या वतीने धन्यवाद देतो. मलाही खूप आनंद झाला. मी आता ह्या कार्यक्रम इथं होईल किंवा विकास शेट्टी यांचा आज वाढदिवस आहे मला माहितीच नाही. मी तिथं TV बघतो, यांचा आत्ताच एक 10 मिनिटापूर्वी फोन आला, अरे बाबा असा असा कार्यक्रम विकास शेट्टी फॅक्टरीमध्ये आज झाला. मी लगेच कपडे घातले आणि इथे धावत आलो. इथं आलं मग कळलं की आज उद्घाटन किंवा त्यांचा वाढदिवस आहे. काही गोष्टी काही वेळेला तशा ॲडजस्ट करायला लागतात, तशा ते झाले समजा, किंवा त्या मानाने आमचे संचालक.
तो तिकडे लावायला लागतो. थोडीशी गरम व्हायला लागते कारण ते हवा बिवा मग त्याचा आकार तयार होतो. नाही नाही, तसं नाही जाणारच नाही, जाणार नाही. एक कय्यूम भाई म्हणून आहेत, ते ऑपरेटर आहेत. हां, ही सगळी मशिनरी ते स्वतः एकटे हँडल करू शकतात. हां, आणि म्हणजे वेळ आली तर रिपेअर करणं, त्याचं पार्ट बदलणं आणि दिवसाला 10,000 बॉटल हे करू शकतात होल्डिंग. हे बघा, हे आता इकडे तो टाकले जातो.
<laughs> हां, थंड म्हणजे चिलिंग करायलाच लागते ना, तर तो मोल्ड हे होईल. माझ्या या वाढदिवसानिमित्त उपस्थित असलेले आमच्या या सोवेली औद्योगिक सहकारी संस्थेचे अध्यक्ष आणि आमचे मार्गदर्शक सन्माननीय रमेशदादा दळवी, त्याचबरोबर संस्थेचे संचालक संजय सुखदरे, संजय जाधव, आमचे बैकर गुरुजी आणि या कार्यक्रमासाठी विशेष करून उपस्थित राहिलेली आमची बहीण वंदना पारकर, तिचे मिस्टर पारकर आणि ज्याने विहंग फूड्स नावाचा या ठिकाणी उद्योग सुरू केलेला आहे त्याचे मालक विहंग पारकर, सरफराजभाई, आमचे दोन मित्र वकील यश गोसाळकर, इंजिनियर यश मेहता आणि हा प्रोजेक्ट सुरू ठेवणार आहे ते आमचे इम्रानभाई कोकण पुढे. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पत्रकार, त्यामध्ये मुन्नाजी सुर्वे, आमचा विनोद पवार, महेश महाजन आणि माझे खास मित्र ॲडव्होकेट राकेशजी साळुंके, त्याचबरोबर वैभवजी कोकाटे आणि आताच या ठिकाणी सचिन माळी यापुढे सकाळचे दैनिक सकाळचे प्रतिनिधी सचिनजी माळी यांनी पण एक आपलं स्वतःचं न्यूज चॅनल सुरू केलेलं आहे. मला आनंद वाटतो की या सोवेली औद्योगिक सहकारी संस्थेमध्ये पहिला दादाने एक प्रोजेक्ट सुरू केला, गाड्या, इलेक्ट्रिक गाड्या चार्जिंगचा, आणि त्यानंतर संस्थेचा जबाबदार पदाधिकारी म्हणून मी देखील या ठिकाणी काहीतरी प्रोजेक्ट करावा. गेली 10-15 वर्ष माझ्या स्वप्नात असलेलं हे मिनरल वॉटरचं प्रोजेक्ट या ठिकाणी आज साकारतोय, पूर्णत्वाला जातोय. आणि काल सगळी पूर्तता, तांत्रिक ज्या काही गोष्टी होत्या त्या पूर्तता झाल्यानंतर प्रत्यक्ष ज्या वेळेला आम्हाला खात्री झाली की आता आपण हा माल बाजारामध्ये देऊन रोजच्या रोज पुरवठा करू शकतो, विकू शकतो, आणि म्हणून मग रात्री निर्णय झाला. आणि आजचा योगायोग माझा जन्मदिन आणि म्हणून त्याच वेळेला हा कार्यक्रम करावा असं अध्यक्ष म्हणाले आणि म्हणून घाई गडबडीत सगळ्यांना निमंत्रण व्हॉट्सअपवरच खरं तर पाठवलेलं आहे, पण तरी देखील तुम्ही सगळेजण या ठिकाणी या दोन्ही कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात म्हणून मी सगळ्यांना धन्यवाद देतो. या प्रकल्पासाठी आपण सगळ्यांनी जे सहकार्य केलं त्यापुढे देखील सहकार्य लागेल ते आपणा सर्वांकडून मिळावं अशा प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपण सर्वजण आलात त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो. आणि आता हा वाढदिवसाचा
काही नाही.
आमचे मार्गदर्शक डॉक्टर विकासजी शेटे साहेब, सहकार क्षेत्रातलं अतिशय तज्ज्ञ व्यक्तिमत्व आणि तालुक्यातलं अतिशय अभ्यासू आणि उत्तम मार्गदर्शक असे आमचे शेटे साहेब आहेत. 2019 साली मी पूर्वी प्रॅक्टिस करायचो आणि बाईकवरती घरीच प्रॅक्टिस करायचो. 2019 साली ह्याच दिवशी शेटे साहेबांनी मला मंडणगड श्रीगोंद कॉम्प्लेक्समध्ये कार्यालय टाकून दिलं आणि तिथून माझी टॅक्स प्रॅक्टिसची आता सुरुवात झाली. तालुक्यातल्या कुठल्याही उद्योजकाला असू दे, व्यापाऱ्याला असू दे किंवा कुठल्याही नागरिकाला कुठलीही अडचण असू दे, ते सर्व बाबतीतले अतिशय गूढ अभ्यास असलेले व्यक्तिमत्व म्हणजे आमचे शेटे साहेब आहेत. आज इथं बघाल तर ही MIDC गेली 25 ते 30 वर्ष जशीच्या तशी होती, पण त्याला मूर्त स्वरूप देण्याचं दादांच्या मार्गदर्शनाखाली शेटे साहेबांनी काम केलेलं आहे. आज वेगवेगळे प्लॉट निर्माण करणे, त्याच्यासाठी इथं उभं राहणे, त्यासाठी लाईटची व्यवस्था, स्थानिक काही सोयीसुविधा असतील त्याची व्यवस्था किंवा काय कागदपत्राची व्यवस्था असेल ते रमेशदादांसोबत खांद्याला खांदा लावून काम करण्याचं काम शेटे साहेब करत आहेत. आणि आज पहिला उद्योग इथं सुरू झालेला आहे. याच्या आधी दुसरा उद्योग, पहिला उद्योग देखील इलेक्ट्रिक चार्जिंगचा शेटे साहेबांनी आणि रमेशदादांनी सुरू केला आहे आणि दुसरा उद्योग सुरू झाला आहे. MIDCला चांगलं मूर्त स्वरूप या दोघांच्या आणि शेटे साहेबांच्या प्रयत्नांनी होतं आहे. तालुक्याला एक रोजगार निर्मितीसाठी चांगलं दालन इथं उभं राहतं आहे आणि या मार्गदर्शनात शेटे साहेबांना चिराव लागू दे आणि अतिशय चांगल्या प्रकारची रोजगार निर्मिती त्यांच्या हातून घडू दे आणि आम्हाला कायम त्यांचं मार्गदर्शन लागू दे असं ईश्वरचरणी प्रार्थना करून थांबतो.
इथे एक माणूस लागतो, हे लावले की मग पुढे चालू होतं. चालू का? बरं, आता ही बॉटल अशी सरकत जाते, त्या वेळेला इथे लावली जाते नवीन. अरे कुठली? ती बॉटल कसली आहे पुढे? लावलं नाही? राहणार नाही. बॉटल आली धरून उभी राहते. हे बघ, ही अशी पुढे बॉटल येते. इथं पहिली बॉटल आहे ना, या पहिली बॉटल आहे ना, तिकडे धुतली जाते. बॉटल अशी जाते, ते धुवायचं चालू नाही. ए, वॉशिंग चालू नाही केलं? अरे, वॉशिंग चालू नाही केलं? वॉशिंग.
हा, ते जाते सटकते. नाही नाही, वॉशिंग होते ना बॉटल. बॉटल वॉशिंग व्हायला पाहिजे बघा.
आता तिथं बॉक्स बाहेर पडतात ना तिथं
हे बघा, हे अशी बॉटल पहिले वॉश होते. पहिले जे काय असेल ते निघून जाण्यासाठी फोर्सने पाणी वर जातं, ते धुवून हे पाणी बाहेर येतं. हे खराब पाणी आहे आणि मग तिकडे चांगलं पाणी तिथे भरलं जातं, ते तिकडून येतं. मग ती भरलेली बॉटल इथून येते बघा, बुच्च लावूनच येते ती. तिकडनं बुच्च वरनं ॲटोमॅटिक येतात, त्या बाटलीला बुच्च लागतं. कॅप संपल्या काय?
बॉटल घे बॉटल.
कॅप सोडणार नाही. एक जरी मशीन चालू करायचं राहिलं ना तर सगळं प्रॉब्लेम. आता कॅप मशीन लावल्या की हे पुढे जातं आणि मग बॉक्स बाहेर येतो. तीन ठिकाणी माणूस लागतो. हा, ते काय आता बघा ते होईल ना, हे 12 ह्या बॉटल 12 झाल्या ना ते होईल बरोबर. हां हां हां, ती मशिनरी ह्याची पनवेलला पनवेलला बाहेर येते बाहेर बॉक्स बॉटल ॲटोमॅटिक धुतली जाते. आली ना बुच्च आली ना, आता ते मशीन बरोबर बुच्च सोडतं.